जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
संजय गांधी योजनेतून पन्हाळ्यातील वयोवृद्ध निराधारांच्या जीवनात नवा श्वास. कागदावरून हृदयापर्यंत पन्हाळा तहसीलने जिंकली जनतेची मने. पन्हाळा तालुक्यातील शेकडो वयोवृद्ध, निराधार, दिव्यांग, परित्यक्त्या महिला यांच्यासाठी तहसील कार्यालय आशेचं किरण ठरले आहे. तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांच्या संवेदनशील नेतृत्वाखाली नायब तहसीलदार रोहिणी गायगोपाल, लिपिक नितीन साडविलकर आणि महसूल कर्मचाऱ्यांनी जलद, पारदर्शक आणि मायेच्या स्पर्शाने योजना थेट गरजूंपर्यंत पोहोचवल्या आहेत. संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, दिव्यांग आणि निराधार पेन्शन योजना आता केवळ सरकारी कागदावर नाहीत, तर त्या लाभार्थ्यांच्या हातात प्रत्यक्ष आर्थिक आधार बनून पोचत आहेत. तालुक्यातील ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी आणि संजय गांधी समितीचे अध्यक्ष प्रकाश जाधव व त्यांच्या सहकारी टीमच्या सकारात्मक भूमिकेमुळे प्रस्ताव तातडीने मंजूर होत आहेत. विशेष उल्लेखनीय म्हणजे लिपिक नितीन साडविलकर यांची कार्यपद्धती. नियमांचे काटेकोर पालन करताना ते प्रत्येक वृद्ध निराधार व्यक्तीला समजावून सांगतात, हसतमुखाने विचारपूस करतात आणि मायेने मार्गदर्शन करतात. या संवादातून प्रशासनाची उबदार प्रतिमा जनतेच्या मनात निर्माण झाली आहे. आज पन्हाळा तहसील कार्यालय फक्त सरकारी कार्यालय राहिले नाही, तर ते गरजूंना दिलासा देणारे, त्यांच्या जगण्यात आशेचा नवा दिवा पेटवणारे मायेचे घर बनले आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले. महसूल सप्ताह अंतर्गत सर्वसामान्यांची कामं, एखादी जे रखडलेली जी कामं आहेत ती कामं मात्र ह्या सप्ताहाच्या निमित्तानं प्राधान्यानं सोडवली गेलेली आहेत. एक प्रशासकीय प्रमुख अधिकारी म्हणून तुम्हाला काय वाटते, कसं वाटतंय मला?
नाही, खूपच छान आणि समाधानाची भावना आहे. एकतर सगळ्यामध्ये या सर्व एकूण शंभर दिवसाचा टप्पा मुख्य आपण पहिल्यांदा राबवला. याच्यामध्ये नवीन सरकार आल्यानंतर खूप बदल आपल्याकडे एकूण आलेले आहेत. शंभर दिवसाचा, दीडशे दिवसाचा, त्याचबरोबर मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान आलं. पालकमंत्र्यांनी देखील या अभियानाचा आमच्याकडे खूप चांगला फॉलोअप एकूण आमच्या जिल्हा पातळीवर घेतला आणि त्यामुळेच आम्हाला वेगवेगळे कार्यक्रम आम्ही त्यांच्या अनु मार्गदर्शनाखाली आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले आणि त्यामुळं लोकांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि खूप सेवा लोकांपर्यंत पोहोचल्यामुळं लोकही खूप आनंददायी.
काय नवीन